म्हणजे एक फुटबॉल 700-800चा झाला तर त्याच्यात 11 दोन्ही 22 लोक खेळू शकतात. इतकं तर दुसऱ्या कोणत्याच खेळात शक्य नाही. त्याच्यामुळे फुटबॉल हा सर्वसामान्यांचा खेळ आहे.
नमस्कार सर, letsupp मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आणि तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही झुंड या सिनेमामधून सध्या महाराष्ट्रच नाही तर देशभरामध्ये तुमची ही संकल्पना आणि तुमचा हा जीवनपट पोहोचतोय, त्याबद्दल तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि अभिनंदन. आणि letsupp मराठीला तुम्ही आता वेळ देताय त्याबद्दल देखील धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आणि मला आनंद आहे की मी लेट्सअपच्या दर्शकांना, वाचकांना सर्वांच्या सोबत बोलू शकत आहे.
Thank you sir. आता मी तुम्हाला माझा पहिला प्रश्न आज असा विचारू इच्छिते सर की जेव्हा हा झुंड सिनेमा निर्माण करण्याचं संकल्पना तुमच्या समोर दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी मांडली, त्यावेळी तुमची आणि त्यांची झालेली भेट आणि हा किस्सा कसा होता, काय सांगाल याच्याबद्दल?
रात्रीच्या वेळेस मी इथे जिथं इंटरव्ह्यू देत आहे कॅम्पसमध्ये माझं घर आहे मागच्या भागात, आणि मला पुस्तकं वाचायची आवड असल्यामुळं मी बराच वेळपर्यंत पुस्तकं वाचत असतो. आणि असंच एका दिवशी 2017मध्ये नागराज मंजुळेजी आलेत आणि त्यांनी रात्री दाराला ठोठावलं. मला काय माहीत नाही की मी एकटाच होतो, थोडा घाबरलो आणि आतूनच नागपुरी भाषेत आवाज दिला, कोण बे? आता ते त्यांनी पुन्हा दाराला ठकठक केलं. मी पुन्हा तोच प्रश्न केला, कोण आहे बे? कारण मी घाबरलो होतो. मला माहित आहे की समजा मी शांत राहिलो, आपल्या मृदू भाषेत बोललो तर समोरचा जर वेडावाकडा माणूस असेल तर तो तर नक्कीच मला काहीतरी करेल. म्हणून हे आपलं तत्व आहे की आपण जशाला तसं गेलं पाहिजे. तर मी त्याला त्या भाषेत बोललो. त्यांनी पुन्हा बाहेरून आवाज दिला, सर आतमध्ये येऊ का म्हणून. मी म्हटलं दार उघडा ढकलून द्या म्हणून. आणि त्यांनी दार ढकललं. आता माझी नागराजची भेट कधीच नव्हती ह्याच्या आधीची, पण त्या रात्री ते आणि त्यांच्यासोबत त्यांची टीम पाहून मी पुन्हा घाबरलो. तर ते बिचारे दारात उभे आणि मी त्यांना म्हणता, हा बोलो काय काम आहे, काय काम आहे? ते म्हणतात सर आत येऊ का? नाही, काय काम काय आहे? तर ते म्हणतात सर मी नागराज मंजुळे आहे. म्हटलं ठीक आहे ना, काम तर सांगा. सर मी नागराज मंजुळे, मला ओळखलं नाही का? म्हटलं नाही ओळखलं. तुम्ही सर सैराट पाहिला का? म्हटलं नाही पाहिला. पण तितक्यात मला प्रिक झालं एकदम की अरे तो झिंग झिंग झिंगाट गाणं फेमस कुठे वाजतं. तर आठवलं की अरे हे त्या सैराटचं गाणं आहे. अच्छा अच्छा अच्छा, ते सैराट. हा सर म्हणे मी त्याचा डायरेक्टर नागराज मंजुळे. मग मी थोडासा हुशारलो, म्हटलं का आपण एवढ्या चांगल्या आणि मोठ्या माणसाला आपण दारात रगा ठेवलं. त्यांना बोलवलं, खुर्चीत ते माझ्यासोबत बसलेत आणि आम्ही त्यांच्यासोबत ह्या विषयावरती बरेच 2-3 तासपर्यंत चर्चा करत राहिलो. ही आमची पहिली भेट आहे.
आणि यानंतर जेव्हा हा सिनेमा निर्माण करण्याचं ठरलं किंवा एकदम असं फिक्स झालं. आणि ह्या सिनेमामध्ये तुमची भूमिका थेट सगळ्यांच्या स्वप्नातले किंवा ज्यांना आपली भेट होणं, ज्या सुपरस्टारशी आपली भेट होणं हे सगळ्यांचं एक स्वप्न असतं, तर त्या सुपरस्टार अमिताभ बच्चन हे तुमची भूमिका निभावणार आहेत सिनेमामध्ये म्हटल्यानंतर तुमची रिॲक्शन काय होती? आणि ज्या वेळेस झुंड सिनेमाच्या निर्मिती दरम्यान किंवा निर्मितीनंतर तुमच्या आणि अमिताभ सरांची भेट झाली, त्या दरम्यान तुमचं आणि त्यांचं काय बोलणं झालं?
मॅडम, तसंच हे आपला रोल किंवा आपली भूमिका ह्या शतकातले महानायक अमिताभ बच्चनजी करतात हे ऐकल्यावर तर ते विश्वास नाही बसत ना की आपल्यासारखा साधारण माणूस आणि त्याच्या जीवनावरती काही पिक्चर बनवू शकतो आणि त्याची भूमिका इतका मोठा माणूस करू शकतो, हे अविश्वसनीय गोष्ट ही. पण प्रत्यक्षात त्यांनी उतरवून दाखवलं. माझं पूर्ण जीवन त्यांनी 3 तासात आपल्या ऍक्टिंगच्या द्वारे सफल करून दाखवलं. तशी त्यांची माझी भेट काही खूपदा झालेली नाही. आम्ही इथं सेटवर असताना नागपूरला जेव्हा आले तेव्हाच 2-3दा भेटलो आणि त्याच्यानंतर एकदा मुंबईमध्ये भेटलो. तो शेवटचा सीन होता, सेट होता की मुंबईवरून ती टीम बाहेर देशात चाललेली आहे आणि मुख्यमंत्री त्यांना सेंड ऑफ द्यायला आलेले आहेत. तर त्या स्टेजवर मी पण बसलो होतो एका कोपऱ्यावरती, मी, माझी मिसेस आणि माझा मुलगा हेही बसले होते, यांनी बोलवलं होतं. तर जेव्हा अमिताभजी एंटर झाले तर ही भेट आमची मला वाटतं 8-9 महिन्याच्या नंतरची असेल, पण त्यांनी तिथून जसं एंटर होता तिथूनच त्यांनी हाय बारसेजी केलं, तर एकदम असं वाटलं की अरे आपल्याला माणूस अगदी ओळखतो. म्हणजे असं वाटतं ना की मोठे माणसं पाहतात विसरून जातात कामं, पण त्यांनी मला बारसेजी ह्या नावाने आवाज दिली तेव्हा मला त्यांच्याबद्दल अजून अभिमान वाटला की भाई ह्यांनी मला लक्षात ठेवलं, एका साधारण माणसाला त्यांनी लक्षात ठेवलं. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंफार बोललो, त्याच्यानंतर फोटो सेशनवर त्यांनी करून दिलं. माझी भेट ही त्यांची शेवटची, पण त्यांच्या आधी स्टेजवर जाताना स्टेजवरती आम्ही 2-3दा भेटलो. त्याच्या आधी काही म्हणजे शूटिंग सुरू व्हायच्या आधी आमची मुळीच भेट नाही. पण जेव्हा पहिला शॉट मी जेव्हा पाहिला त्यांचा, तर मीच काय माझी फॅमिली माझ्यासोबत होती, प्रत्येकाने म्हटलं मला, अरे पप्पा ते तर तुमच्यासारखेच पा कसे उठलेत म्हणे, कसे बसलेत पा ते अमिताभ आहेत म्हणे, आणि ते कसे चालत आहेत, ते कसे तिथं मैदानात आले, हे तर सर्व तुम्हीच करत आले म्हणे. तर ते पाहिल्यानंतर असं वाटलं की या माणसाने आपल्याला कुठून आपलं एवढं ऑब्झर्वेशन केलं असावं. पण <coughs> त्यांच्या बंगल्याच्या ऑफिसमध्ये त्यांचे जे डायरेक्टर त्यांच्यासोबत मी एक दोनदा बसलो आणि बसलो असताना त्यांच्याशी बोलत असताना कदाचित त्या रूमला CCTV असतील की ज्या CCTVच्या द्वारे ते मला पाहत असतील, माझं प्रत्येक उठायचं, बसायचं, बोलायचं ऑब्झर्वेशन ते करत असतील, किंवा माझ्यावरती ह्या देशात विदेशात पुष्कळ साऱ्या डॉक्युमेंटरीज ह्याच्या आधी बनल्यात, तर कदाचित त्यांनी सर्व पाहिले असतील, कारण त्यांनी हुबेहूब हुबेहूब माझे म्हणजे माझ्या चालण्या बोलण्यापासून माझ्या बोलायची जी पद्धत आहे किंवा न बोलता सुद्धा जे काम ज्या रीतीने मी करून घेत राहिलो ते सुद्धा त्यांनी सफल रीतीने पूर्ण केलं मॅडम. तर ते खरंच ह्या शतकातले महानायक आहेत आणि त्यांनी माझा रोल केला म्हणजे माझ्यासाठी ही स्वप्नवत गोष्ट आहे आणि खूप मोठी गोष्ट आहे.
नक्कीच सर, आता ज्याप्रमाणे तुम्ही म्हणालात की एका छोट्या माणसाचा रोल एवढे मोठे सुपरस्टार करतायत, पण नक्की सर हा सिनेमा बघितल्यानंतर, तुमचं कार्य बघितल्यानंतर कळतं की तुम्ही देखील एक छोटे माणूस नाही आहात. एवढी मोठी संकल्पना आज देशभर पोहोचली आहे तुमची स्लम सॉकरची. तर या सिनेमानंतर किंवा तुम्ही जसं आत्ता म्हणालात की तुमच्यावरती अनेक डॉक्युमेंटरी आणि शॉर्ट फिल्म्स बनलेल्या आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या कामाचं चीज झालंय किंवा आपल्या गोष्टी अनेक लोकांपर्यंत पोहोचल्या आहेत, त्यामुळे कामाचं चीज झाल्याचं समाधान वाटतं का किंवा याबद्दल काय वाटतं?
नक्की नक्कीच नक्कीच. हे बघा, जी गोष्ट करायला मी मागच्या 21 वर्षापासून फडफडतोय, स्वतः जातो, प्रत्यक्ष झोपडपट्ट्यातून जातो, जंगलातून जातो, दूर दूर जातो, फिरत राहतो आणि घरच्यांना असं वाटतं की मी थांबलं पाहिजे, मी इतकी दगदग नाही केली पाहिजे, तरी पण करतो. आणि हा एवढा प्रयत्न, इतक्या वर्षाचा प्रयत्न, आता बघा तुम्ही की 3 तासात नागराजजीने त्याला कसं चित्रित केलेलं आहे, काय ऑब्झर्वेशन, काय प्रेझेंटेशन, आणि त्याला आपले नायक अमिताभ बच्चन सफल रीतीने पूर्ण करतात. म्हणजे आणि जे तू म्हणाले ना की तुम्ही सुद्धा मोठं, मला नाही वाटत मॅडम की आपण काही खूप मोठं काम करतोय, आपण तेच करत आहोत की ज्याच्यासाठी आपल्याला परमेश्वराने निवडून इथं ह्या भूमीवर ठेवलेलं आहे. फक्त आपल्याला त्याची जाणीव पाहिजे की मी असाच काही माझी निर्मिती देवाने नाही केलेली आहे, काही विशिष्ट कार्यासाठी त्याने मला नेमलेलं आहे आणि मला त्याच्या इच्छेप्रमाणे, त्याने सुचवल्याप्रमाणे मला हे काम करावंच लागेल.
नक्की सर, हे सगळे तुमच्या एवढ्या मोठ्या विचारांचे आणि तुमच्या आत्ताच्या भावनांचे हे सगळे पडसाद आहेत. तर स्लम सॉकर ही संकल्पना तुम्ही निर्माण केली आणि ज्यामुळे तळागाळातील मुलं खेळाकडे किंवा एका शिस्तबद्ध खेळाकडे वळाली. तर ह्या स्लम सॉकर संकल्पनेने या मुलांच्या आयुष्यामध्ये काय बदल झाला याबद्दल काय सांगाल आणि काही उदाहरणं काय सांगाल याच्याबद्दलची?
मॅडम, तुम्ही स्वतः झुंडा चित्रपट पाहिला का? पाहिला आहे?
हा सर.
हा, तर त्याच्यामध्ये एक मुलगा जो रेल्वे लाईनवरती उभा राहतो आत्महत्या करायच्यासाठी, ते जे खरंच जे कॅरेक्टर आहे ना, म्हणजे वास्तविकतेत जे कॅरेक्टर आहे आमच्याजवळ, तो मुलगा आता PhD करतोय. हा, असे कितीतरी कॅरेक्टर्स जे लहान वयामुळं खून करून सुद्धा सुटले असतील, जे दारूच्या व्यसनाच्या अधीन असतील ते असतील, किंवा त्यांचे आई वडील असतील आणि गरिबीने गांजलेले असतील, काही करू शकत नाही, जीवनात काही ध्येय नाही, अशी ती मुलं आणि व्यसनाच्या अधीन झालेली ही मुलं जेव्हा आपल्याकडं आलीत, वळलीत, आपल्याकडं ग्राउंडवर आलीत, ग्राउंडवरून ते वरती वरती होत गेलेत, कदाचित लोकल लेवलवरून डिस्ट्रिक्ट लेवल, डिस्ट्रिक्टवरून स्टेट, स्टेटवरून नॅशनल, नॅशनल इंटरनॅशनल पर्यंत पोहोचले. तर जेव्हा हे इतक्या वरती येतात, इतके दिवस आपल्यासोबत राहतात ना, तर त्यांना त्या जीवनातला म्हणजे ते जिथं होते ते जीवन आणि आता ते ह्या सहवासात आल्यामुळे त्यांचं बदललेलं जीवन, किंवा ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत गेल्यानंतर त्यांची जी मैत्री विदेशातल्या वेगवेगळ्या देशातल्या मुला मुलींशी झाली, तर ते जे आहे, ते जे बदललेलं जीवन आहे, त्या जीवनात त्यांची पुष्कळदा परत जायची, म्हणजे परत जावंसं त्यांना वाटत नाही. आणि मग ही मुलं इथं राहणं, सर आम्ही इथं थांबतो, आम्हाला काहीतरी शिकवा, आम्ही फुटबॉल खेळू इच्छितो, मग ही मुलं इथं राहू लागली. आणि मग राहू लागल्यानंतर इथं त्यांच्यासाठी मॅडम शिक्षण कंपल्सरी आहे, त्यांनी इंग्लिश शिकणं कंपल्सरी आहे, त्यांनी कम्प्युटरचं ज्ञान घेणं कंपल्सरी आहे. कारण हे आहे की इथून गेल्यानंतर त्यांच्या जीवनात त्यांना कुठेतरी स्थान मिळालं पाहिजे, काम मिळालं पाहिजे, आणि त्याच्यासाठी या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या आवश्यक आहेत.
नक्कीच.
ह्या तीन गोष्टींवरती आमचा कटाक्ष असतो की ह्यांनी हे करायचंच आहे. त्याच्यामुळे जितकी मुलं इथं राहिलीत, एक तर आमच्या इकडं पुष्कळ संधी आहेत मॅडम खेळाच्यासाठी, आंतरराष्ट्रीय कोचेस येतात, त्याच्यानंतर त्यांच्यातलं नेतृत्व वाढवायचं आहे तर आम्ही युनिसेफचे जे आंतरराष्ट्रीय स्तरावरती लिडरशिप ट्रेनिंग असतात तिथे ह्या मुलांना जायला मिळतं आणि मग हे तिथून मजबूत होऊन होतात आणि मग हे आमचे अँबॅसेडर बनतात, हे आमचे कोचेस बनतात, हे आमचे व्हॉलंटियर्स बनतात आणि हे जाऊन कामं करतात. त्यांना ते ह्या जीवनाचं महत्व पटलेलं असतं, त्या जीवनात ते जायचे इच्छेत नसतात आणि मग ह्यांचा वैयक्तिक विकासाचा टप्पा गाठणं सुरू होतं. मुलं हायर एज्युकेशन, इतकंच काय मुली सुद्धा पोस्ट ग्रॅज्युएशन. आता एक मुलगी इतक्यात MSc नर्सिंगच्या सेकंड इयरला आहे, पुढच्या वर्षी ती पास झाल्यावर मेडिकल हेल्थ ऑफिसर बनू शकते. म्हणजे डॉक्टरच्या इक्वलंट ही लेकरं जेव्हा शिकतात तर असं वाटतं की आपण काहीतरी काम केलेलं आहे, आपल्याला त्याचं समाधान आहे. तर हा त्यांच्या जीवनावरती परिणाम होतो मॅडम.
नक्कीच सर, हे खूप प्रेरणादायी काम आहे तुमचं. आणि आणखी एक प्रश्न असा होता माझा की स्लम सॉकर ही संकल्पना किंवा तुम्ही जो खेळ खेळता तो आहे फुटबॉल. तर क्रिकेट आणि फुटबॉल यांची तुलना करता फुटबॉलचं तितकंसं प्रसिद्धी किंवा पॉप्युलॅरिटी आपल्याकडं अद्याप नाहीये. तर या संदर्भात तुमचं काय मत आहे, काय सांगाल याच्यावरती?
मॅडम, हा फुटबॉल सर्वसामान्यांचा खेळ आहे. तुम्ही एखाद्या मैदानावरती एक फुटबॉल टाकून द्या आणि फक्त त्याला ओपन करून द्या की ज्यांना खेळायचं ते खेळा म्हणून, तर 50-50 लोक त्या एका फुटबॉलच्या मागे जातील. क्रिकेटचं तसं नाही. क्रिकेटला ज्याची बॅट आहे तो दुसऱ्याला हात लावू देणार नाही आणि 11 म्हणजे 11च खेळतील, 12 मैदानावर नाही राहू शकत. पण इथं तर हा सर्वसामान्यांचा खेळ. आणि आपल्याला असं वाटतं की क्रिकेटला खूप जास्ती प्रसिद्धी आहे, त्याला क्रिकेटला खरंच प्रसिद्धी आहे, पण ती मीडिया, न्यूज वगैरे ह्यांच्या थ्रू आहे. वास्तविकतेत ग्राउंड लेवलवरती जे आहे तो फुटबॉलही तितकाच इक्वली पॉप्युलर खेळ आहे. आणि क्रिकेटला पण, क्रिकेट जेव्हा बंद असते तेव्हा फुटबॉल खेळला जातो. पावसाळ्यात खूप जास्त फुटबॉल खेळला जातो, तेव्हा क्रिकेट खेळता येत नाही, हे त्याचं वेगळे आहे. फुटबॉल स्वस्त खेळ आहे, म्हणजे एक फुटबॉल 700-800चा झाला तर त्याच्यात 11 दोन्ही 22 लोक खेळू शकतात, इतकं तर दुसऱ्या कोणत्याच खेळात शक्य नाही.
नक्कीच सर.
त्याच्यामुळे फुटबॉल हा सर्वसामान्यांचा खेळ आहे. नो मॅटर की क्रिकेट एवढा तो प्रसिद्ध आपल्या देशात नसेल, परंतु जगात फुटबॉलच्या मॅचेस पाहणारे सर्वात जास्त प्रेक्षक आहेत.
नक्कीच सर. सो धन्यवाद सर, आम्हाला letsupp मराठीला तुम्ही एवढा तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल आणि खूप खूप शुभेच्छा आणि आभार तुमचे. आणि असंच तुमचं कार्य आणि स्लम सॉकर ही संकल्पना आणखी उत्तरोत्तर वाढत जाऊ यासाठी देखील तुम्हाला शुभेच्छा. आणि झुंड हा सिनेमाच्या माध्यमातून तुम्ही आणि तुमची ही संकल्पना खूप छान पद्धतीने सर्व प्रेक्षकांनी तळागाळातील लोकांपर्यंत आणखी मोठ्या प्रमाणात पोहोचली आहे हे नक्कीच. त्यामुळे पुन्हा एकदा letsupp मराठीकडून आभार आणि तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल धन्यवाद सर.
तुमच्या प्रेक्षकांनी सर्वांनी एकदा झुंड अवश्य जाऊन पाहावा. धन्यवाद.
धन्यवाद सर.